आज धाराशिव येथे बंजारा समाजाचा प्रचंड मोठा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला. मूळ आदिवासी संवर्गातील हा बंजारा समाज असून जुन्या हैदराबाद सरकार, निजाम सरकारचा भाग असलेल्या मराठवाड्यात हा समाज इथे राहतो. आम्ही सर्व बंजारे पूर्वीपासूनच मूळ आदिवासी आहोत, मूळ निवासी आहोत. या देशाच्या सगळ्यात जुन्या मोहनजोदडो हडप्पा संस्कृतीमध्ये बंजारा समाजाचं उत्खननामध्ये सापडलेले पुरावे, त्याचनंतर हैदराबाद सरकार आणि निजाम सरकारचा पार्ट असलेला मराठवाडा, तेलंगणा आणि आंध्रा हा एकच सरकारचा भाग आहे. त्यामुळे आंध्र, तेलंगणा आणि ओरिसा इतर ठिकाणी आदिवासी आणि मराठवाड्यात आदिवासी का नाही? मराठवाड्यातील लोकांना तातडीने दोन तारखेला जो जी आर आपण मराठा समाजासाठी काढला, हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेऊन तातडीने दिवाळीच्या पूर्वी बंजारा समाजाला आदिवासीचे प्रमाणपत्र देण्यात यावे, ही प्रमुख मागणी या ठिकाणी करण्यात आली.
आपली मागणी नाही झाल्यास म्हणजे आपण प्रशासनाला काय इशारा देणार आहेत?
आमची मागणी पूर्ण न झाल्यास बंजारा समाज येणारी दिवाळी मुंबईमध्ये साजरी करेल आणि मुंबईमध्ये गोधन पूजन होईल, मेरा मागितल्या जाईल. मेरा मागणं म्हणजे विनंतीचा प्रकार असतो, ट्रेडिशनल एक आदिम जमातीचा एक प्रकार आहे, जो तांड्याच्या नायकाला जाऊन तेथील तरुण मुली, अविवाहित मुली हे मेरा मागतात, विनंती करतात. तर आता आमची मागणी राज्य सरकारकडे आहे आणि महाराष्ट्र राज्याचा नायक हा मुख्यमंत्री असतो, कारभारी आणि हे असाबी उपमुख्यमंत्री असतात. त्यामुळे त्यांच्याकडे जाऊन आम्ही त्या ठिकाणी दिवाळीची मेरा मागणी त्या ठिकाणी करणार, गोधन पूजन करणार. या व्यतिरिक्त जरी सरकारने याची गंभीर नोंद नाही घेतली, कारण गेल्या पंधरा सोळा दिवसामध्ये लाखोनी लोक, सव्वीस लाख सत्तावीस लाख लोक बंजारा समाजाच्या रस्त्यावर पावसामध्ये उन्हामध्ये फिरतात, परंतु सरकारने दखल घेतलेली नाही. येणाऱ्याही काळात सरकार जर झोपीचं सोंग घेणार असेल, जर झोपल्यासारखं करणार असेल, तर त्यांना जागा करण्यासाठी आम्ही मुंबई जाऊ आणि तिथेही जर नाही जागले तर आम्ही दिल्लीला जाऊ. दिल्लीचं संसद भवन, राष्ट्रपती भवन, प्रधानमंत्री कार्यालय, गृहमंत्री कार्यालय, रक्षामंत्री कार्यालय, अर्थमंत्री कार्यालय आणि सर्वच मंत्रालय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं शासकीय निवासस्थान देखील लकीशाह बंजाराच्या जमिनीवरती वसलेलं आहे. जर ह्या बंजारा समाजाने जुना सातबारा जर काढला तर मग मोदीजींना त्यांचं ऑफिस कुठं न्यायचं, त्यांचं घर कुठं न्यायचं, याचा प्रश्न त्या ठिकाणी पडू शकतो. त्यामुळे बंजारा समाजाला हलक्यात न घेता तातडीने तुम्ही हे आरक्षण बंजारा समाजाला दिलं पाहिजे. मूळ आदिवासीला धक्का न लावता त्यांचे त्यांना सात टक्के, आमचे तीन टक्के इकडचे उचलून तिकडे एस टी ब एस टी बंजारा म्हणून आरक्षण द्या, ही प्रमुख मागणी.
अ, <clears throat> Dharashiv जिल्ह्याच्या वतीने समस्त बंजारा समाजांना एस टी अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यासाठी हा महामोर्चाचं नियोजन करण्यात आलं होतं. खरं तर परवा दोन सप्टेंबरला जे अ, हे निघालं जी आर मराठा म्हणजे मराठा समाजांना अ, हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण द्या. उलट आम्ही बंजारा समाज एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत आम्ही हैदराबाद संस्थांमध्ये होतो आणि त्या ह्याच्यामध्ये हैदराबाद गॅजेट म्हणजे आमची सुद्धा नोंद आहे. त्यामुळं आमच्या समाजाची रास्त मागणी आहे की आम्ही ज्या एस टी अनुसूचित अनुसूचित जमातीमध्ये होतो तीच मागणी म्हणजे तीच आरक्षण आम्हाला मिळावं यासाठी आज महामोर्चाचं आयोजन. फार बऱ्याच दिवसापासून आमची ही जुनी मागणी आहे आणि आत्ता त्याला हैदराबाद गॅजेटचं जे परिपत्रक शासनाने काढलं आहे ती एक आधार आहे. आणि याच्या अगोदर सुद्धा बऱ्याचशा आयोगाने आम्हाला म्हणजे शिफारशी केल्यात की बंजारा समाज हा आदिवासी आहे म्हणून, त्यामुळं त्यांना शासनाला हे आरक्षण द्यायलाच पाहिजे. फक्त काही मोजक्या काही लोकांच्या विरोधामुळं हे आरक्षण थांबलेलं असं मला वाटतंय. तर जर आम्ही एवढे पूर्ण जिल्ह्यात जराभर आम्ही बंजारा समाजाचे मोर्चे काढतोय, या उपरी शासनात जर आमची दखल नाही घेतली तर येणाऱ्या दिवाळीला आम्ही मोठा महामोर्चा एक दिवाळी ह्याला मुंबईला मुंबईला पण आम्ही काढणार आहोत आणि मुंबईच्या नंतर ना दिल्लीपर्यंत दिल्लीचं तख्त सुद्धा आम्ही बंजारा समाज हलवू.
पत्रकार पत्रकार बांधवांचं पहिल्यांदा मी आभार मानतो, कारण या महाराष्ट्र राज्यामध्ये बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळण्यासाठी स प्रत्येक जिल्हा स्तरावरती मोठ्या स्वरूपामध्ये मोर्चे, आंदोलन आणि रास्ता रोको या स्वरूपामध्ये मागणी चालू आहे. आणि या धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या एकोणतीस तारखेला मोठ्या स्वरूपाचा हाच मोर्चा नियोजित करण्यात आला होता, परंतु परतीच्या पावसामुळे या जिल्ह्यामध्ये हाहाकार माजवल्यामुळे, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्यामुळे आणि शेतकरी बांधवांचे जनावरं वाहून गेल्यामुळे जास्त प्रमाणामध्ये आर्थिक आणि जीवितहानी देखील झालेली होती. या काळामध्ये या जिल्हा प्रशासनाला एक मदत किंवा या शेतकऱ्यांच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी या जिल्ह्यातील बंजारा बांधव एकोणतीस तारखेचा मोर्चा आठ तारखेला आज रोजी झालेला मोर्चा काढला. या जिल्हा या जिल्हा स्तरावर जो काही मोर्चा झालेला आहे, लाखोच्या संख्येमध्ये आज आमचा बंजारा समाज आणि सर्वात जास्तीत जास्त तरुण बांधव, माता भगिनी आपलं काम बंद करून या मोर्चामध्ये सहभागी झाले, कारण का त्यांचा हक्काचा जो काही आहे आरक्षण त्यांना माहिती झालेलं आहे, आता कळून चुकलेलं आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून मी या राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला एक विनंती करू इच्छितो की देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वेगवेगळ्या मंचावरती आमच्या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळवून देण्यासाठीचा शब्द दिलेला आहे आणि शब्द दिल्याच्या नंतर आम्ही या भारतीय जनता पार्टी पक्षाला भरभरून दिलेला आहे आणि आमच्या बंजारा समाजाच्या ताकदीवर आज बीजेपी सरकार आज सत्तेमध्ये आहे. मी सर्व तिघा सरकारना अजितजी पवार साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करू इच्छितो की आमच्या बंजारा समाजाला गॅजेटच्या नोंदीच्या अनुषंगानं निजाम काळातील जे काय अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक्केचाळीसच्या जनगणनेमध्ये जे काही तरतुदी आहेत, जे काही महसूल पुरावा याच्या अनुषंगानं आम्हाला देखील महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाजाला देखील एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळवून द्यावं, हीच आमची एक प्रमुख मागणी आहे. समजा जर आमच्या बंजारा समाजाला येत्या सतरा तारखेपर्यंत या महाराष्ट्र सरकारने देवेंद्रजी फडणवीस, अजित पवार आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी जर आम्हाला न्याय नाही दिलं किंवा आमच्या बैठका जर नाही घेतलं तर आम्हाला एक दिशा नाही जर त्यांनी दाखवली तर आमचा बंजारा समाज आता खवळलेला आहे. आमचा या जिल्ह्यातील सर्व जे काय आमदार खासदार असतील यांना देखील मी कळकळीची विनंती करू इच्छितो की आमचा जो बंजारा समाज आहे, आमच्या बंजारा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी होणाऱ्या अधिवेशनामध्ये आमचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करावा. आणि विशेष सांगायचं म्हणजे या धाराशिव जिल्ह्यातील चाळीस बंजारा वस्ती आज देखील फॉरेस्टच्या जागेवरती आहे, शासकीय जमिनीवरती आहे, गायरान जमिनीवरती स्थायिक आहेत आणि त्यांना मंजूर झालेले घरकुल देखील त्यांचा निधी ग्रामसेवक त्यांना वितरित करत नाही, कारण का स्वतःच्या नावाचा सातबारा पाहिजे तरच आम्ही त्यांना घरकुल बांधकामाचा निधी वितरित करू असं त्यांच्याकडून वारंवार येतोय. आणि या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही एकोणीस जुलै रोजी निवेदन दिलेलं आहे, पालकमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, महसूल मंत्र्यांना देखील निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या स्तरावर बैठका होऊन या धाराशिव जिल्ह्यातील जे काही तांडावस्ती वसलेल्या फॉरेस्टच्या जागा आहेत त्यांना प्रत्येकी कमीत कमी दीड हजार ते दोन हजार स्क्वेअर फूट जागा मिळवून द्यावी. आणि जे काही या जिल्ह्यामध्ये अठरा हजार घरकुल मंजूर आहेत ते घरकुल मंजूर झालेला लाभार्थ्यांना निधी मिळालेला नाही, तो निधी कशा स्वरूपाने अडवलेला आहे. आणि या सांगायचं म्हणजे ज्या काही जे काही लाभार्थी घरकुल मंजूर धारक आहे त्या वडिलांच्या जागेवरती असल्यामुळं त्यांना देखील निधी वितरित होत नाही. माझी कळकळीची विनंती आहे. मी सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, आमचा बंजारा समाज एवढा मागास असताना देखील या राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं आम्हाला जाणून बुजून या एस टी आरक्षणापासून वंचित ठेवलेला आहे. आमचा आता अंत पाहू नये. देवेंद्र फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती, आमच्या बंजारा समाजाला तर तुम्ही एस टी आरक्षण जर दिलात तर देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचा बंजारा समाज तुम्हाला खांद्यावरून खाली उतरवणार नाही, एवढी एवढी देखील त्यांना खात्री देतो. आणि पुनश्च एकदा मी त्यांना विनंती करतो, आमच्या एस टी आरक्षण प्रवर्गाचा प्रस्ताव लवकरात लवकर केंद्र शासनाकडे पाठवा आणि आमच्या बंजारा समाजाला त्यांचा हक्क मिळवून द्या, एवढंच मी इच्छा व्यक्त करू शकतो.